महाराष्ट्रात महायुती सरकारने राबवलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे राज्यभर महायुतीला मिळत असलेल्या बहिणींच्या अपार प्रेमामुळे पायाखालची वाळू घसरलेल्या विरोधकांनी माणुसकीच्या सर्व मर्यादांची पातळी ओलांडून बहिणींवर जीवघेणे हल्ले सुरू केले आहेत. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार प्रताप अडसड यांची भगिनी, विदर्भाचा बुलंद आवाज ज्येष्ठ नेते अरुणभाऊ अडसड यांची कर्तबगार कन्या अर्चना रावसाहेब रोठे, कार्यकर्त्यांमध्ये अक्का म्हणून प्रिय, यांच्यावर काल 18 नोव्हेंबर 2024 रात्री 8:45च्या सुमारास प्राणघातक हल्ला करण्यात आला. अर्चना रोठे या अतिशय कणखर कार्यकर्त्या आहेत. रात्रंदिवस परिश्रम करणारी ही बहीण राजकीय विरोधकांच्या डोळ्यात सलते. तिच्या धाडसाचे कौतुक करायला हवे. तिला जीवे मारण्यासाठी तिच्या गळ्यावर केले जात असलेले वार तिने हातावर झेलले. अर्चना रोठे यांना गंभीर स्वरूपाच्या जखमा झालेल्या आहेत. आणखी खोल जखमा झाल्या असत्या तर कायमस्वरूपी त्यांचा हात कापण्याची वेळ आली नसती. गळ्यावर वार करून अर्चना रोठे यांना जीवे मारण्याचा हा नियोजित डाव होता. घटनास्थळावरून वैद्यकीय मदतीसाठी दवाखान्यात पोहोचेपर्यंत अर्चना रोठे यांना प्रचंड रक्तस्राव झाला. अर्चना रोठे धामणगाव रेल्वे मतदारसंघातील एका गावाहून दुसऱ्या गावाला बैठक घेण्यासाठी जात असताना रस्त्यावर प्रकाश नसलेल्या ठिकाणी लघुशंकेसाठी गाडीतून उतरल्या. स्वाभाविकपणे गाडीतील दोन कार्यकर्ते गाडीतच बसले राहिले. अर्चना रोठे अवघडलेल्या स्थितीत असतानाच यांच्यावर हल्ला केला. अर्चना रोठे यांनी पूर्ण क्षमतेने प्रतिकाराचा प्रयत्न केला. जीवाच्या आकांताने आरडाओरडा केला. गाडीतले दोन कार्यकर्ते धावत आले. तोपर्यंत अन्य हल्लेखोरांनी अर्चना रोठे यांच्या गाडीवर प्रचंड दगडफेक केली.
सवाल आहे की अशा लाडक्या बहिणीवर वारंवार हल्ले कोण करत आहे आणि का करत आहे? का महाविकास आघाडीला स्वतःचा पराभव दिसत आहे समोर?
मॅडम, तुम्हाला असं वाटतं का कुठंतरी की याच्यामागं कुणाचा हात असू शकतो?
हेच सवाल आम्ही विचारत आहे की अशा लाडक्या बहिणीवर हल्ला कोण करणार आहेत? जेव्हा प्रतापदादा अडसड किंवा अर्चनाताई रोठे अक्का यांची काही प्रतिक्रिया आलीच नाही, भाजपच्या कोणत्याही कार्यकर्त्याला काही माहीत पडलं नाही, त्या अगोदरच काँग्रेसचे जे उमेदवार होते त्यांचं बयान, त्यांची जी प्रतिक्रिया होती की हे राजकीय स्टंट आहे, हे फेसबुकला आली, त्यानंतर त्यांनी डिलीट केली, ती गोष्ट वेगळी, पण असं कसं त्यांना पहिलेच माहीत झालं की असं काही हल्ला झालेला आहे?
आपल्याला कुठंतरी वाटतं की याच्यामागं जे काँग्रेसचे कार्यकर्ते यांचा हात आहे?
ते आता का आम्हाला तर आज हेच वाटते, पण हे इन्क्वायरी अजून होईल आणि आम्हाला हा नक्की विश्वास आहे की आमचे लाडके भाऊ देवा भाऊ हे कोणत्याही लाडक्या बहिणीवर काही अन्याय होऊ देणार नाही. आम्ही निषेध करतो.